हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं इंग्लिश रीडिंग या 60 दिवसाच्या उपक्रमामध्ये. चला ANIL PAWAR 9822738157. चला इंग्रजी वाचूया अगदी सोप्या व अचूक पद्धतीने. आणि आजचा आपला दिवस आहे पाचवा दिवस, 60 दिवसात इंग्रजी वाचन. चला तर बघूया मग रीडिंग विथ फोनिक्स ओ, आणि ओचा फोनिक्स होते अ. तर आता आपण बघूया ओ डी, यांनी ओचा फोनिक्स अ आणि डीचा फोनिक्स ड, ऑड शी संबंधित असणारे शब्द. ओ डी याचा फोनिक्स आहे ऑड आणि याचं प्रोनाऊन्सिएशन सुद्धा आहे ऑड. बघा नेक्स्ट वर्ड GOD, जीचा फोनिक्स ग, ओचा फोनिक्स अ, डीचा फोनिक्स ड, ग अ ड आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल गॉड. COD, सीचा फोनिक्स क, ओचा फोनिक्स अ आणि डीचा फोनिक्स ड, क अ ड आणि प्रोनाऊन्सिएशन होईल कॉड. एलचा फोनिक्स ल, ओचा फोनिक्स अ आणि डीचा फोनिक्स ड, ल अ ड, याचं प्रोनाऊन्सिएशन होईल लॉर्ड. आरचा ROD, आरचा फोनिक्स र, ओचा अ आणि डीचा फोनिक्स ड, र अ ड आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल rod. Reading with phonics O pronunciation अ आणि ओ जी शी संबंधित असणारे शब्द, ओचा अ आणि जीचा ग, ऑग. चला तर बघूया मग FOG, F चा फ अ ग फोनिक्स आणि याचं प्रोनाऊन्सिएशन आहे fog. Next word V O G phonics आहे व अ ग आणि प्रोनाऊन्सिएशन आहे वॉक. नेक्स्ट वर्ड आहे L O G आणि याचे फोनिक्स आहे एल चा ल, ओ चा अ, जी चा ग, ल अ ग आणि प्रोनाऊन्सिएशन आहे लॉक. नेक्स्ट वर्ड आहे जे ओ जी, ज अ ग आणि याचं प्रोनाऊन्सिएशन आहे जॉग. नेक्स्ट वर्ड आहे व्ही ओ जी, व्ही चा व, ओ चा अ आणि जी चा ग, व अ ग, walk. Reading with phonics O अ आणि ओ बी प्रोनाऊन्सिएशन ऑ शी संबंधित असणारे शब्द. बी ओ बी बघा फोनिक्स ब अ ब, प्रोनाऊन्सिएशन होईल Bob. Next word N O B phonics न अ ब, pronunciation is knob. Next word J O B बघा नेहमीसारखं जे चा फोनिक्स ज, ओ चा अ आणि बी चा ब, ज अ ब आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल jog. Next word D O B, D चा फोनिक्स ड, ओ चा अ, बी चा ब, ड अ ब आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल डॉग. नेक्स्ट वर्ड आहे जी ओ बी, जी चा ग, ओ चा अ, बी चा ब, ग अ ब आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल gob. Reading with phonics O a O X बघा ओ चा अ, एक्स चा क्स, ऑक्स. ओ एक्स फोनिक्स अ क्स, Pronunciation is ox. Next word is R O X. बघा, आर चा र, ओ चा अ, एक्स चा क्स, र अ क्स. Pronunciation is rocks. Next word is F O X. F चा फोनिक्स फ, ओ चा अ, एक्स चा एक्स, फ अ क्स आणि pronunciation is fox. S O X, स अ क्स, pronunciation socks. N O X, N चा न, ओ चा अ, एक्स चा क्स, न अ, pronunciation is knocks. Reading with phonics O अ. आतापर्यंत आपण लर्न केलेले जे वर्ड आहेत तर त्यापैकी एक एक बघूया. ग अ ड गॉड. म अ ब मॉब. हे शब्द वाचायचा प्रयत्न करा. बघा तर वाचा. राईट. स अ क्स सॉक्स. पुढील शब्द वाचायचा प्रयत्न करा. फ अ क्स फॉक्स. राईट. पुढील शब्द वाचा. ड अ ग डॉग. पुढील शब्द वाचा. ब अ ब Bob. Read next word. र अ क्स rocks. Read next word. फ अ ग फॉग. पुढील शब्द वाचा. र अ ड रॉड. ल अ ग लॉग. ज अ ब job. O X ox. B ब अ क्स बॉक्स. व अ क्स वॉक्स. क अ क्स कॉक्स. अशा प्रकारचे शब्द शोधून वाचा व लिहा. Reading with phonics O a.
An ox. An ox. S at sat, on on, b ox box. An ox sat on box. A n ox, S at sat, O on on, b ox box, near d d o g dog. An ox sat on box near dog. An ox sat on box between dog and rod. अशी काही वाक्ये शोधून वहीत लिहा.